एक ऐक्य झालं तर आपल्याला एक बार्गेनिंगची पॉवर आहे. आज आमची अडचण अशी आहे की आता मला जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याच्यामध्ये माझ्या पक्षाचे एक एम पी नाही का खासदार नाही आहे, तरीसुद्धा माझ्या पक्षाची छोटी मोठी जी ताकद आहे ती ताकद असल्याची माहिती नरेंद्र मोदींना आहे, म्हणून मला तीन वेळेला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं आता पण बाकीच्या लोकांना काही मिळत नाही आहे. बाकीच्या लोकांना दिल्लीचं काय प पद मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये एखादं महामंडळ किंवा एक मंत्रिपद आम्हाला इथं हवं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला चर्चा झाली आणि अनेक नावं त्यांची आपल्या पक्षाची जाहीर केली एम एल सीसाठी, पण आमच्या पक्षाला एक एम एल सी दिला नाही. तर विधानसभेत जागा दिली नाही तर विधानसभेची विधान परिषद द्यायला हवी होती, एक मंत्री त्या त्यामध्ये करायला हवा होता. पण आमच्यावर अन्याय होतो ही गोष्ट खरी आहे. ठीक आहे, मला एकट्याला मंत्रिपद मिळालेलं आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांनाही काहीतरी सत्तेचा सहभाग मिळावा. शरद पवारांच्या काळामध्ये काँग्रेस अलायन्समध्ये आमचे सहा सात एम एल सी झाले होते, जवळजवळ मंत्री तीन चार झाले होते. मी मंत्री झालो, शेगावकर आपले मंत्री झाले, दयानंद मस्के मंत्री झाले, गंगाधर गाडे मंत्री झाले, मुंबईचा महापौर आमचा झाला, पुण्याचा डेप्युटी मेयर आमचा झाला. अनेक ठिकाणी आम्हाला त्या काळामध्ये सत्ता मिळालेली आहे. पण या महायुतीच्या काळामध्ये सत्ता आर पी आयला मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आमचा पक्ष काहीच नाही असं, आमचा गोरगरिबांचा पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये कार्यकर्ते आहेत, त्यांना काही मिळत नाही सत्तेचं.